राम राम मंडळी, येत्या 12 तारखेला म्हणजे या रविवारीच कोरेगावचं हिंदकेसरी मैदान भरतं या. म्हणजे जुनं आणि पारंपरिक मैदान म्हणून या कोरेगावच्या मैदानाची ओळख आहे. म्हणजे पुसेगावच्या मैदानानंतर सगळ्यात मोठं यात्रेचं पारंपरिक मैदान कोणतं तर हे कोरेगावचं मैदान, ज्याला हिंदकेसरीचा मान सुद्धा आहे. त्यामुळेच बऱ्याचशा बैलगाडा मालकांनी असतील आपापली बैल एक नाही जरा आरामावर ठेवलेली आहे की त्यांना आराम द्यावा आणि या कोरेगावच्या मैदानामध्येच ती बाहेर काढावी आणि गुलालात राहावी अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. त्याच्यामुळं भरपूरशा बैलगाडा मालकांनी अजून आपापली पैरे सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या मागच्या एक वर्षापासून नाही प्रत्येक जण आपापली पैरे नाही गुपित ठेवायला लागलाय. म्हणजे लवकर कळतच नाही, शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला कळत नाही की पैरा कुठला कुठल्यावर असेल. त्यामुळे आपण काल एक अंदाज व्यक्त केला होता की ह्यावेळी बकासूरचा पायरा कुठल्या बैलावर असायला पाहिजे. म्हणजे काय झालं की सोशल मीडियावर एक कुठेतरी चर्चा सुरू झाली की बकासूरचा पायरा हा इस्लामपूरच्या माणिक बरोबर आहे. त्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवला होता की माणिक बरं आहे चांगला आहे, कारण माणिक सध्या जबराट फार्ममध्ये. पण खरं तर या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी नाही बकासूरचा पायरा हा बालमाच पाहिजे होता. राजधानी एक्सप्रेस बालमा, हरिण बालमा तोच पाहिजे होता. कारणही तसंच आहे मित्रांनो, मागच्या वर्षी याच हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूर आणि बालमाने एक नंबर केला होता आणि कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाचे मानकरी ठरले होते. त्यानंतर याच जोडीनं पेडगावच्या मैदानामध्ये सुद्धा एक नंबर केला आणि तिथं सुद्धा हिंदकेसरीचे मानकरी ठरले होते. त्याच्यामुळे ही जोडी जिथं जिथं मैदानात उतरली ना आतापर्यंत तिथं त्यांनी एक नंबरच केला, यात काय वादच नाही, म्हणजे शंकाच नाही आहे. तुम्ही मागचं रेकॉर्ड चेक करू शकता, बालमा आणि बकासूर एकाच राशीची दोन बैल आणि नक्कीच जिथे जिथे उतरतात ना तिथं ते चमकतात चमकतात, यात काय वाद नाही. हा व्हिडिओ बनवल्यानंतर बऱ्याचशा कमेंट आल्या की बाकी पैरे काय असावेत काय नाही, ह्याच्यावर भरपूरशा लोकांनी कमेंट टाकल्या. त्यानंतर एक अंदाज आला, तो अंदाज त्या कमेंट तुमच्याशी डिस्कस करतो आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या पण नक्कीच सांगा. लोकांना असं वाटतं की बकासूरचा या मैदानासाठी पायरा लखन सुद्धा असू शकतो. खरं तर लखन आणि बकासूर हा पायरा जुळतोय का नाही हे खूप मोठी गोष्ट आहे, कारण लखनचा पायरा हा ऑलरेडी देवावर असू शकतो असंही म्हटलं जाते. पण देवा मागच्या एक महिन्यापासून म्हणजे बॅकफुटला आहे आणि मैदानात उतरला सुद्धा नाही. म्हणजे काही आजारपणाचं कारण असू शकतो किंवा इतरही कारण असू शकतो, पण तो मैदानात दिसलेला नाही आहे. त्यामुळं लखन आणि देवा बघायला मिळतात का, लखन आणि अर्जुन बघायला मिळतोय का, लखन आणि तेजा बघायला मिळतो, हे आपल्याला त्या दिवशीच कळेल. पण बकासूरवर शक्यतो तर लखन ह्या मैदानात तरी बघायला मिळणार नाही एवढं निश्चित. मग बकासूरवर काय लोक म्हणतात की जर बलमा नाही, माणिकराव नसेल, लखन नसेल तर वन अँड ओनली रणजित निंबाळकर यांचा सर्जा असावा, कारण बकासूरला पुरणारा एकमेव बैल म्हणजे सर्जा, अशी खूप लोकांची प्रतिक्रिया आणि मत आहे ते. त्यामुळं मलाही कुठेतरी असं वाटलं की जिथं जिथं सर्जा आणि बकासूर एकत्र आलेत ना तिथं तिथं त्यांनी धमाकाच केलेला आहे. त्यामुळं जर का बकासूर आणि सर्जा या मैदानात एकत्र पडले तर वावगं ठरणार आहे आणि 101% गुलाल घेतला असं माझं एक मत आहे. बाकी आता ह्यांचं जुळते का नाही हे आपल्याला सांगू शकत नाही, त्यामुळे ते त्या मैदानातच कळेल. पण शक्यतो कन्फर्म 80% लोक तर हेच म्हणतात की बकासूर माणिकराव फिक्स आहेत, त्यामुळे ह्यात काय बदल होऊ शकत नाही. मग जर असं असेल तर बलमाचा पायरा कुठला असावा, तर बलमाचा पायरा हा 101% असायला पाहिजे. म्हणजे वैयक्तिक मत सांगतोय आपलं की रायफल 8181, कारण त्याच्या ताकदीला ताकद देऊन पळणार बैल म्हणजे रायफल 8181, आणि त्यानंतर तो नसेल तर लारा ही चांगली बैल आहे ती, किंवा मग घरणिकीचा राजा.
ही पैरं असू शकतात बलमासोबत. बलमाच्या पायऱ्यानंतर आपण बोलूया घरणिकीच्या राजाच्या पायऱ्याबद्दल. घरणिकीच्या राजाबद्दल काही लोकांनी स्पष्ट कमेंट केलं की घरणिकीच्या राजा बरोबर नाही दोनच पैरं परफेक्ट मॅच होतील. एक म्हणजे त्यांचं मत आहे की पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातील मानकरी हरण्या त्याच्यासोबत असावा तर 100% तो गुलालात राहतील राहतील, नाहीतर जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर, कारण त्या जोडीनं नागठांचं मैदान पण गाजवलं, अजूनही एक दोन मैदानामध्ये ते एकत्र पळाले आणि तिथे त्यांनी गाजवलं आहे. त्यामुळे लोकांची अशी इच्छा आहे की घरणिकीचा राजाने जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर सुद्धा हा एक चांगला पायरा ठरू शकतो या मैदानासाठी. मग लोकांनी विचार केला तर आता सर्जा जर बकासूरबर पळणार नाही किंवा इकडे बाकी घरणिकीच्या राजाबरोबर पण नाही तर मग सर्जा कोणाबरोबर पळावा. 80% लोकांची म्हणजे आमचा बैलगाडा संघटनेचा जो ग्रुप असेल, काही अशा छोटे मोठे ग्रुप आहेत आमचे, त्यावर चर्चा जी चालते त्यात लोकांची खूप अशी मनापासून इच्छा आहे आणि माझी ही वैयक्तिक इच्छा आहे की रणजित निंबाळकर सर यांनी आपला घरचा साजच पळवावा, सर्जा आणि सुंदर ही जोडी पळवावी आणि 101% ही जोडीच्या ताकदीने पळाली की नाही तर ही गुलाल घेतील यात काही वादच नाही. आता ते काय होतंय काय नाही त्या दिवशीच मैदानात कळेल किंवा त्यांचे पैरे ऑलरेडी फिक्स असतील तर त्या दिवशीच आपल्याला कळतील. त्यानंतर बोलूया मथुर. जर मथुर असेल तर सुंदर हा त्याच्याबरोबरचा पायरा फिक्स असू शकतो, कारण मथुर आणि सुंदर जिथे जिथे बिनजोडला उतरले असेल किंवा मागच्या एक दोन मैदानामध्ये पण उतरले असेल तिथे चांगलेच ताकदीने पळतात, यात काही वाद नाही. कारण हा पायऱ्यांचा खेळ ना खूप हे झाला, विचित्र झाला, म्हणजे इतकी टॉपचे बैल आहेत की कोणचं कोणाबरोबर जुळते नाही, जुळवत बसणं तर जर आपण वेळ घालवणार तर काही सुद्धा आपल्याला कळणार नाही. पण हरकत नाही मित्रांनो, एक अंदाजित पैरे हेच होते की घरणिकीच्या राजाबरोबर सुंदर किंवा हरण्या ही जोडी असावी, सर्जाबरोबर घरचा साजच सुंदर पळावा अशी लय लोकांची इच्छा आहे, नाही तर फाजीलराव अशी कमेंट आली काही लोकांची की फाजीलराव सर्जाबर असावं, कारण मागच्या एखाद्या मैदानामध्ये सर्जाने फाजीलराव जोडी सुद्धा चांगली पळाली होती, त्यामुळे ती पण त्यांची कमेंट आहे. जर बकासूर सर्जाबरोबर पळू शकत नाही तर बकासूरसाठी त्यांनी ऑलरेडी लोकांनी सांगितलं की बलमाच असावं, म्हणजे भरपूर म्हणजे 90% लोक म्हणतात की बलमाच पाहिजे ह्या मैदानासाठी तरी. आता ते काय करताय, त्यांचं जुळतंय का नाही ते पण आपल्याला माहीत नाही, पण जर नसेल तर मग बलमाचा पायरा रायफल 81 81 आणि लारा सोबत असावा अशी लोकांची इच्छा आहे, किंवा घरणिकीचा राजाबरोबर असावी की ज्या ताकदीनं ते मैदान होतील. मित्रांनो प्रत्येक बैल खरं तर नंदी आहेत ना ते टॉपचेच आहेत, म्हणजे हरणारे सुद्धा नंदीत लढाई देऊन हरतात, म्हणजे घासून आणि ठाकून निकाल घेतात, त्यामुळे ती सुद्धा ताकदीची आहे ती. त्यामुळे ह्या मैदानात बाजी कोण मारली आपण आता सांगू शकत नाही. जरी टॉपची हत्यार असली तरी एखादा नवीन सुद्धा तारा चमकू शकतो, यात काही वाद नाही. पण या मैदानासाठी 101% सगळ्या बैलगाडा मालकांनी चालकांनी आपापली कंबर कसलेली आणि 101% प्रत्येकाला गुलाची अपेक्षेनेच या मैदानात येणार आहे. त्यामुळं काय होणार आहे काय नाही हळूहळू पैरे उलगडत जातील, जसं जसे पैरे उलगडतील तसं तसं आपण व्हिडिओ बनवूया कळलंच आपल्याला. पण आत्ता आपण अंदाजित पैरे सांगू शकतो, पण तुमच्या डोक्यात काय असेल की कुठल्या बैलाचा पैरा कुठल्या बैल असावा म्हणजे गुलाल फिक्स होऊ शकतो. कारण कोरेगावची फाटी हिंदकेसरी फाटी म्हणजे एक नंबर फाटी आहे, म्हणजे मी आतापर्यंत जेवढे फाट्या बघितल्या ना त्यातली एक नंबरची फाटी म्हणजे कोरेगावच्या हिंदकेसरीची जी फाटी आहे ना ती एक नंबरची फाटी आहे. सरळ सुटसुटीत, पुढे जागा भक्कम, साईडला पण जागा भक्कम आणि एक नंबर जागा म्हणजे म्हटलं ना तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं मैदानाचं आयोजन नियोजन आणि पारदर्शी असणार आहे, यात काही वादच नाही. कारण एक म्हणजे काडी मात्र शंका घेऊन चालणार नाही, इतकं जबरदस्त मैदान होणार, यात काही वाद नाही. बघूया काय होते ते. मैदान तर जवळ आले, 4 दिवसावर मैदान आले, त्याच्या आज पण 2-3 मैदान आहेत.
त्याचा निकाल पण संध्याकाळी कळेलच कळेल आपल्याला. पण तुम्हाला कुठले पैरे कळायला असतील किंवा तुम्हाला एक अंदाज असेल की हे पैरे असायला पाहिजे, तर कमेंट करून 101% सांगा. तोपर्यंत भेटूया, राम राम.